पीक विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना पैशाची मागणी केल्यानंतर amravati जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे नेते अमित आढाऊ व शेतकऱ्यांनी विमा कंपनीच्या कर्मचाऱ्याला चांगलाच दिला चोप. amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात सततच्या पावसामुळे सोयाबीन पीक खराब झाले होते. त्यामुळे रिलायन्स कंपनीमार्फत आम्ही तुम्हाला जास्त पैसे मिळवून देऊ, त्यासाठी मला 5000 रुपये द्या असे रिलायन्स पीक विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी विकी वानखडे यांनी शेतकऱ्यांकडे केली होती. मात्र त्यानंतर गावातील शेतकऱ्यांनी व शेतकरी संघटनेचे नेते अमित आढाऊ यांनी चांगला चोप देऊन त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. सततच्या पावसामुळे आधीच शेतकरी अडचणीत असताना कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांना होते पैशांची मागणी, शेतकरी संघटना आक्रमक झाली होती.
साला किती वेळा पैसे घेतले? 4 दिवसांनी पैशासाठी फोन करू राहिला.
पाहिजे म्हणते किती?
4 दिवसांनी पैशासाठी फोन करू राहिला.
200 रुपये.
एवढा वाढून देतो, तेवढा वाढून देतो साल्या.
साले हरामखोरा, 200 रुपये.
पीक गेलाय साले आमच्या इकडे, त्याचं तुला काही नाही वाटू राहिलं.
हा.
हा साले हराम, आम्ही काय तुला चुकीचं काम करायला आलो काय?
साले हरामखोर. हा? हा? साले पैसे पाहिजे तुला मारतो नाही? हा? हरामखोर साले, पैसे पाहिजे तुला. गरीब पुरा गेला ना तो कामातून. तुला पैसे पाहिजे नाही? पगार नाही का तुले?
दादा, आयडी नुसार भेटते 50 रुपये आयडी.
50 रुपये आयडी. किती करतो तू दिवसभरात?
15.
तुला पगार नाही काय?
नाही.
पगार नाही आहे?
बे, परवडत
कोण आहे तो साहेब? कोण आहे?
दादा, मी सॉरी.
साहेब कोण आहे? साहेब कोण आहे सांग. हरामखोरा तो आहे.
ठेकेदार असतील इथं.
लाव त्या साहेबाला फोन, लाव. लाव बरं त्या साहेबाला फोन.
नंबर लाव ते वरच्या बोला त्याले.
घेऊन चला. का रे तू तू रे तू तू कर्मचारी आहे का इथं?
नाही दादा.
हा?
तो काहीच नाही.
तुले साल्या शेतकरी मरून राहिला ना, तो इथं जमीन नाही का रे घरी?
आहे दादा, 1.5 एकर.
मग तुला समजत नाही का शेतकऱ्याचं दुखणं?
दादा.
हा?
समजते.
एवढं राजा
मग तरी तू रगत तुम्हाला 5-5 हजार रुपये साल्या, 100-200 रुपये पेट्रोल ठीक आहे.
दवाखान्यात जायला पैसे
हा बे हरामखोरा, मरून राहिला ना शेतकरी. पुरा रोज आत्महत्या चालू आहे ना शेतकऱ्याच्या. पीक काय आहे?
काहीच नाही.
भाव नाही साल्या.
काहीच नाही.
हा, तुला कळत नाही काय?
हो दादा.
बॅग द्या 3000.
हा? अबे अबे, तू शेतकऱ्याच्या घरातला आहे, तुला समजायला पाहिजे शेतकऱ्याचं दुःख. हा, 5-5 हजार मागता साल्या पीक विम्याचे. टाकू का तुला अंदर आता?
चार चार वेळा फोन करतो पैशासाठी.
नाही दादा.
हा?
प्लीज, माझं शिक्षण चाललं जाईल सर.
शिक्षण चाललं जाईन मादर तुझा हरामखोरा, कळत नाही का तुले?
हो.
साल्या शेतकऱ्याच्या घरात झाला म्हणतो पैदा, शेतकऱ्याचं दुःख समजत नाही का तुले?
समजते दादा.
त्याचा एक पोरगा आहे सोबत त्याच्या. काय रे, तू पोरगा कुठं आहे?
त्या पोराला आपण गाडी घेऊन बोलून घेऊ.
ज्यादा दिले का भाऊ? ज्यादा गाडीच्या? नाही नाही काही.